समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
संकल्प प्री प्रायमरी स्कूल तुरची येथे दिनांक 22 मार्च 2025 रोजी वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा व स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात साजरे झाले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट कृष्णा पाटील, तुरची गावचे सरपंच विकास डावरे, निमणी गावच्या सरपंच रेखा पाटील, RD Patil Appa, Prataprao Mokashi, Ananda Patil, Shreyas Gawade, Gorakh Patil, Aniket Patil, Snehal Joshi madam, Ganesh Jagtap, PSI Sonali Zagade आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीस मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्या सुजाता पाटील यांनी केले. कृष्णा पाटील आणि रेखा पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केले. उर्मिला पाटील यांनी पालक प्रतिनिधी म्हणून स्कूलबद्दल मनोगत व्यक्त केले. दरम्यान दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नर्सरी, LKG व UKGच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यानंतर स्नेहसंमेलनाला सुरुवात झाली. नर्सरी, LKG, UKG मधील सर्व चिमुकल्यांनी खूप छान पद्धतीने डान्सचे सादरीकरण केले. सूत्रसंचालन स्नेहल जोशी यांनी केले, तर आभार गणेशजी जगताप यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थी, मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.